तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 1. अगं कुठे तोंड काळं करून आलीस ते तरी सांग, का तेही माहिती नाही? मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, अशी गत आहे तुझी. मारे मंगळवारी गुरुवारी मंदिरात काय जात होती, देवदेव काय करत होतीस, आणि हे असले धंदे, त्या नावावर सुद्धा असेच काहीतरी कांड करत होतीस की काय? अगं बोल ना आता, तोंड शिवलाय का तुझं? उद्या लोक प्रश्न विचारतील तेव्हा काय उत्तर देणार आहेस? आम्ही काय उत्तर द्यायची? कुठल्या जन्मीचं पाप म्हणून हा दिवस दिसला देव जाणे. माझंच चुकलं त्यावेळी, त्या घराच्या मोहात पडले आणि तुला इथं घेऊन आले. वाटलं तुझ्या बापाच्या नावावर आहे ते घर तर तुझ्या नावावर होईल, आम्हाला चार पैशांची मदत होईल. पण कसलं काय, तो गेला आणि तुझ्या काकाने हडप केलं सगळं, आणि ही नसती ब्याद लागली माझ्या मागे. काळजावर भार टाकून गेले तुझे मायबाप. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि तुला घरात घेतलं असं वाटतंय मला. यशवंता आज मनातली सगळी भडास काढत होती. इतके वर्ष मनात खदखदत होतं ते सगळं बाहेर पडत होतं. कॉलेजच्या नावावर हे रंग उधळलेस, नक्की कॉलेजला जात होती का आणखी कुठे? जरा तरी आपल्या नावाला जागायचं असतं. यशवंता दात ओठ खात तिच्यावर नुसती बरसत होती. आई तुला म्हणाले ना मी, ही नक्कीच काहीतरी सुरू आहे हिचं. त्याशिवाय काही असले महागडे ड्रेस, मेकअपचं सामान असतं हिच्याकडे. त्या बदल्यात कोणाला काय देत होती ते आज कळतंय. बघितलंस ना? यशवंताच्या मुलीने मीनाक्षीनेही आगेत तेल ओतलं. तिलाही रागच होता इतके वर्षांपासून. शिक्षणात, रूपात, सगळ्यात तिच्यासोबत तुलना व्हायची शेजारच्यांकडून, नातेवाईकांकडून, आणि मीनाक्षी डावी ठरायची तिच्यासमोर. यशवंताने पुन्हा एकदा एक जळजळीत कटाक्ष टाकला तिच्यावर. हे बघ पावनी, एकतर त्याचं नाव सांग, त्याच्याशी लग्न कर, नाहीतर मंग्यासोबत लग्नाला तयार हो. आपलं नाव देऊन तो झाकेल तुझं हे पाप. हे दोनच पर्याय आहे तुझ्याकडे. संध्याकाळपर्यंत काय निर्णय घ्यायचा आहे तो घे, नाहीतर या घरातून चालती हो. चल ग मीनू आत. निर्वाणीचं बोलून यशवंता आणि तिची मुलगी मीनाक्षी तरातरा दोघी आत निघून गेल्या. पावनी मात्र मूक टिप गाळण्या वाचून काहीच बोलू शकली नाही. आयुष्यातली एक चूक खूप महागात पडली होती तिला. तिने उचललेलं एक पाऊल आणि आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्याचं नाव कसं काय आणि काय सांगणार होती ती? आत्याने ठेवलेला दुसरा पर्याय मंग्यासोबत लग्न करणं. जगातले सगळे व्यसन असलेला मंग्या म्हणजे मंगेश सोबत लग्न करण्यापेक्षा जीव दिलेला परवडला. हो, जीवच दिलेला परवडला. तसंही या जगण्याला काही अर्थ उरला नाहीये आता. लोकांच्या प्रश्नाचे वार झेलत आयुष्याची लक्तर करण्यापेक्षा हे आयुष्यच संपवून टाकावं. तिचा मनाचा निर्णय झालेला. निर्धार करत तिने डोळे पुसले आणि घराबाहेर पडली. झपाझप पावलं टाकत शहराबाहेर असलेल्या तळ्याच्या दिशेने. किती वेळ चालत होती तिचं तिलाच माहिती नव्हतं. चेहरा थकलेला, शरीर थकलेलं, अंगातून घाम निथळत होता. बस अंत करायचा या देहाचा आता, माती करून टाकायची. विचाराने तिच्या पावलांचा वेग अधिकच वाढला.
तळ्याच्या काठी डोळे बंद करून तिने पुन्हा एकदा निश्चय केला. समोर उडी मारणार तोच तिला कोणीतरी मागे खेचलं. त्याच्या अचानक खेचल्याने ती मागे ओढल्या गेली आणि तिथेच त्याच्या खांद्यावर मान टाकत तिचे डोळे बंद झाले. तिला जाग आली ती हॉस्पिटलच्या कॉटवर. हाताला सलाईन लागलं होतं. पाण्यात उडी घेताना कुणीतरी आपल्याला मागे खेचलं एवढंच काय ते लक्षात होतं. या सगळ्यांचा अंत म्हणून मरण निवडलं होतं तिने, पण तेही नशिबात नव्हतं आपल्या. आणखी किती अंत पाहणार आहे गणराया? का माझी अशी परीक्षा घेतोय? सकाळपासूनच घडलेलं आठवून तिचे डोळे गळत होते. अभी कैसा तबीयत है तुम्हारा? नर्सच्या कडक आवाजाने तिची विचार शृंखला तुटली. तुम लड़की लोग ना ये बॉयफ्रेंड की बातों में आ जाते हो और सारी हदें पार कर देते हो. और जब पेट से रहती हो तो या तो रस्सी का फंदा गले में अटकाती हो या फिर समंदर तालाब को पास करती हो. ये सब करते वक्त अकल कहाँ घास चरने जाती है तुम लोगों की? वो तो भला हो उस आदमी का जिसने तुम्हें रोका और यहाँ पर लेकर आया. और किस्मत अच्छी है कि तुम्हारा इतना बीपी शूट होने के बाद भी बच्चे को कुछ नहीं हुआ. अरे तुमको मरना है तो मरो, वो नन्ही से जान ने क्या सजा किया है तुम्हारा? उसको काय को सजा देती हो? उसका क्या कसूर है? उसने तो बेचारे ने अभी तक दुनिया भी नहीं देखी. सलाईनमधून औषध टाकायला आलेली 50शी पार केलेली नर्स पावनीला पाहून बडबडत होती. अशा भरपूर केसेस तिच्या अनुभवी डोळ्यांनी आजवर पाहिलेल्या. मग डॉक्टरांचं आणि त्या माणसाचं बोलणं ऐकून ही जीव द्यायला निघाली होती हे कळलेलं त्या नर्सला. पण चेक केल्यानंतर लक्षात आलं की ती प्रेग्नंट आहे, 1.5 महिन्यांची. त्यावरून अंदाज बांधून ती नर्स पावनीला बडबडत होती. नर्सचं बोलणं ऐकून पावनीने डोळे मिटून घेतले, पण डोळ्यातलं पाणी तरीही पाझरतच होतं. खरंच काही चूक नव्हती त्या नुकत्याच उमलू पाहणाऱ्या जीवाची. पण समोर अडचणींचा डोंगर पाहून हा एकच पर्याय उरला होता तिच्याकडे. How is she now doctor? Doctor त्यांच्या केबिनमध्ये आले तसं डॉक्टरांची वाट पाहत बसलेल्या त्यांनी डॉक्टरांना विचारलं. She is out of danger now. काही दिवस आराम करावा लागेल. मेडिसिन्स लिहून देतोय मी, तेवढ्या घ्याव्या लागतील. But she is very weak. She need to take care of herself. Doctor, police case and everything, please, I don't want to get involve in anything. Doctor, police case वगैरे मला कशातच इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाहीये, त्याने निक्षून सांगितलं. Don't worry Mister Vikrant, I will manage everything. Doctor त्याला काळजी करू नका म्हणाले. सगळं डॉक्टर मॅनेज करणार होते. सर, निघायचं का? तानिया मॅडमचे घरचे घरी पोचलेले आहेत. आबासाहेब आणि आजीसाहेब तुमची वाट पाहत आहेत. त्याच्या सेक्रेटरी नमनचं बोलणं ऐकून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्याने मनगटावर लावलेल्या महागड्या घड्याळात नजर टाकली. इतका वेळ नकार देऊन सांगूनही त्याच्या घरचे त्याचं ऐकायला तयार नव्हते. काही क्षण त्याने विचार केला आणि त्याच्या चौफेर विचार करणाऱ्या मेंदूत एक नवी कल्पना आली.
जी अगदी जीव द्यायला निघालेली तिच्याकडे आयुष्यात जगण्यासाठी नक्कीच काही पर्याय नव्हता. प्रेग्नंट असताना जीव देते आहे याचं कारण एकच, तिचा ह्याच नाईलाजाचा आणि मजबुरीचा फायदा करून घ्यायचं ठरवलं त्याने. अर्थात तिच्यासाठीही ही डील फायद्याची ठरणार होती. विचार करून तो जागेवरून उठला. Doctor, can I meet that girl? Doctor, मी त्या मुलीला भेटू शकतो का असं विचारलं त्याने डॉक्टरांना. Yeah, sure. अर्थात डॉक्टर काहीच आक्षेप घेणार नव्हते. नमन, घरी फोन करून सांग मला पोचायला उशीर होईल. त्यांना वाट बघायची असेल तर वाट बघू शकतात ते. हा असाच निरोप दे घरी. 12 फोन आलेले आबासाहेबांचे. 3-4 वेळा आजीसाहेबांनी सुद्धा विचारलं. आता आणखी उशीर होणार आहे हे सांगायचं म्हणजे आपल्याला शिव्या खावा लागणार. मनाची तयारी करत मननने फोन लावला घरी. थरथरत्या हाताने ब्लेझर हातात अडकवून तो पावनी होती त्या रूममध्ये गेला. दारातून तिच्याकडे पाहिलं तर ती शून्यात नजर लावून विचारात हरवली होती. त्याची दमदार पावलं टाकत तो आतमध्ये शिरला. How are you? खिशात हात सरकवत त्याने तिच्याकडे पाहत अगदी कूल ॲटिट्यूडमध्ये विचारलं. मला मला का वाचवलं तुम्ही? डोळ्यातल्या पाण्यासरशी तिने विचारलं. या समोरच्या माणसाने वाचवलं नसतं तर तिच्या सगळ्या प्रॉब्लेमचा अंत झाला असता तिच्या हिशोबाने. आत्महत्या करणं गुन्हा आहे and you were about to kill two life. आत्महत्या करणं हा गुन्हा आहे आणि ती दोन जीवांचा जीव घेणार होती म्हणाला तो. दुसरा पर्याय नाही आहे माझ्याकडे. हे असं उपदेश देणं सोपं असतं. वेळ आली की लचके तोडावेत असे प्रश्न विचारले जातात. तिचा दुखरा स्वर. बॉयफ्रेंडने चीट केलं? त्याने तिच्या पोटाकडे पाहत विचारलं. उपहास नव्हता त्याच्या विचारणात, पण तरीही काळजात कळ उठली तिच्या त्याच्या या प्रश्नाने. सकाळपासून आत्या आणि मीनाक्षींनी याच प्रश्नांचा भडीमार केला होता तिच्यावर. तिने मान फिरवून घेतली. डोळ्यातून पुन्हा दोन अश्रू ओघळले. Listen, what I understood from your situation की तुझा बॉयफ्रेंड किंवा तो जो कोणी होता त्याने तुला चीट केलं आणि म्हणून प्रेग्नंट राहिल्यावर तू ही आत्महत्या करायला निघाली. But let me tell you, finishing the life is not the solution to any problem. तिच्या एकंदरीत परिस्थितीवरून तिला बॉयफ्रेंडने चीट केलाय म्हणून ती आत्महत्या करायला निघाली आहे, पण आयुष्य संपवणं हे प्रत्येक प्रॉब्लेमचं उत्तर नसतं असं म्हणाला तो. त्याच्या बोलण्यावर ती अजूनही शांत होती. माझ्याकडे तुझ्यासाठी एक डील आहे. त्याने तुझाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि बऱ्याच अंशी माझाही. तसंही जर तू अगदी मरणाचा मार्ग पत्करते आहे, it means you are totally helpless. You don't have any other option. माझी डील ॲक्सेप्ट केली तर तुला हक्काचं घर मिळेल, नाव मिळेल. Till the time you deliver the baby you can stay with me. I mean in my house as my wife. त्यानंतर तुझा मार्ग वेगळा आणि माझा वेगळा.
मी तुला एवढे पैसे देईल की तुझं उरलेलं आयुष्य तू तुझ्या बाळासोबत सुखाने जगू शकशील. इथून कुठेतरी दूर जाऊन. मी सगळी अरेंजमेंट करेल, फक्त माझ्यासोबत राहायचं. मंजूर असेल तर सांग, नाहीतर तो लेक काही जास्त दूर नाही तिथून. आत्महत्या करायला कधीही मोकळी आहे तू. I am waiting outside for you. You have 10 minutes. बोलून think and let me know. तेवढं बोलून ताडताड पावलं टाकत तो तिथून निघून गेला. तिला काय वाटतं, तिचं काय मत आहे हे न विचारता, त्याची पर्वा न करता. तसाच होता तो, रुथलेस. पावनी मोठ्या विचित्र परिस्थितीत सापडली होती. तसंही आधार म्हणून कोणीच उरलं नव्हतं तिच्या आयुष्यात. जेमतेम कॉलेज संपलेलं, नोकरीसाठी प्रयत्न करणारच होती की ती अशा एका अवस्थेत पोचली होती. काहीच कळायला मार्ग नव्हता. आज जे आत्या बोलली तेच उद्या सगळा समाज बोलेल. हे गणराया. तसं पाहायला गेलं तर न केलेल्या चुकीची खूप मोठी किंमत मोजावी लागत होती तिला. शेवटी बऱ्याच विचाराअंती तिने विक्रांतचं प्रपोजल मान्य करण्याचा निर्णय घेतला. तिच्याकडे दुसरा कुठला ऑप्शनही नव्हता. इथून निघाली तर कुठे जाणार होती एवढ्या मोठ्या शहरात? मोजून 10व्या मिनिटाला तो पुन्हा त्या रूममध्ये आला. So what is your decision? मी तयार आहे, पण अर्थात तिच्या मनात काही किंतु परंतु होते. Don't worry, हे रिलेशन फक्त जगाला दाखवायला असेल. बाकी माझा तुझ्याशी काहीही संबंध नसेल. Neither I am interested. मी म्हणालो त्याप्रमाणे तू तुझ्या बाळाला जन्म दिला की इथून कायमचं निघून जायचं. त्या बदल्यात तुझ्या बाळाची आणि तुझी आयुष्यभराची सोय करेल मी. फक्त मी आता सांगतो आहे तेवढ्या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. बोलून त्याने तिला काही गोष्टी नीट समजावून सांगितल्या. तिच्यासोबत बोलून विक्रांत बाहेर आला. इथे कुठे जवळ मंदिर आहे का ते बघ आणि arrange one pandit. I am getting married right now. आपल्या बॉसचं बोलणं ऐकून नमन फक्त चक्कर येऊन खाली पडायचा बाकी होता. बॉसची आज्ञा मानत नमनने लग्नाची तयारी केली. पावनीचं सलाईन संपल्यावर तिच्यासाठी ज्यूस वगैरे आला. सकाळपासून एवढी पायपीट झालेली की मानसिक ताण आणि शारीरिक स्थितीत थकली होती ती. घशाला कोरड पडलेली. ज्यूसचा घोट घशाखाली उतरल्यावर जाणवलं तिला की किती तहान लागली होती ते. ज्यूसचा ग्लास संपवून तिने समोर ठेवला. तेवढ्यात नमन दबकतच त्या रूममध्ये आला. मॅडम, तासाभरात लग्नाची अरेंजमेंट होईल. तोवर सरांनी तुम्हाला तयार राहायला सांगितलंय. हे कपडे आणि बाकी सामान. त्याने त्या सगळ्या बॅग्स बेडवर ठेवल्या. सगळं सामान ठेवून तो निघून गेला. पावनीने एकवार त्या सामानाकडे पाहिलं. विचित्र मनस्थितीत परिस्थितीत सापडली होती ती. साधं सरळ आयुष्य जगत होती आजवर आणि आज कुठल्या तरी अधंतरी वळणावर येऊन ठेपलेली.
जिथे समोर काय होणार आहे याची कुठलीच शाश्वती नव्हती. तो एक दिवस आयुष्यातून पुसून टाकता आला असता तर किती बरं झालं असतं. पण शक्य नव्हतं. भूतकाळ कधीच पुसला जाऊ शकत नाही. त्याचे पडसाद मात्र भविष्यावर पडत राहतात. तिचा हात पोटावर गेला आणि पुन्हा हुंदका बाहेर आला. तोंड दाबून ती तो आवाज दाबण्याचा प्रयत्न करत होती तेवढ्यात तीच मगाची नर्स आली. अब ठीक लग रहा है ना? पावनीने फक्त मान हलवली. देखो, भगवान मौत के मुंह से बचाकर लाया है तुम्हें और तुम्हारे बच्चे को. इसका मतलब है कि वो चाहता है तुम्हारे पेट में पल रहा ये मासूम दुनिया देखे. उसकी मर्जी के आगे कुछ नहीं चलता. अब दोबारा दिल में ऐसा बुरा बुरा ख्याल मत लाना. इसे एक नई शुरुआत समझो. तिने मायेने पावनीच्या डोक्यावर हात ठेवला तसं दाबून ठेवलेला तिचा हुंदका पुन्हा बाहेर पडला. ती नर्स गेल्यावर पावनी तिच्या बोलण्याचा विचार करत होती. खरंच त्या देवाची मर्जी म्हणून आज तिचं आणि तिच्या बाळाचा जीव वाचला होता. इथून पुढे असा विचार करायचा नाही, कमकुवत पडायचं नाही. तिने मन कठोर करत ठरवलं, काहीही झालं तरी आपल्या बाळाला जन्म द्यायचा. डोळे पुसत त्या बॅगकडे हात सरकवणार तोच मॅम म्हणून आवाज कानावर पडला. मान वर करून पाहिलं. विक्रांत सरांनी तुम्हाला तयार करायला पाठवलंय मला. समोर एक मुलगी उभी होती. एखाद्या हायफाय सलोनमधून आल्यासारखी वाटली पावनीला ती. पावनीने मुकाट्याने मान हलवली. सलाईन आणि ज्यूसमुळे जराशी तरतरी आली होती तिच्या अंगात. बेडचा आधार घेत ती उठून उभी राहिली. तिथल्याच एका बाजूच्या रूममध्ये त्या मुलीने पावनीला तयार केलं अगदी काही मिनिटांमध्ये. छानशी हिरव्या रंगाची नाजूक एम्ब्रॉयडरी केलेली साडी होती. त्यावर साजेसे दागिने. तिने हलकासा मेकअपही करून दिला पावनीला. तशी तर ती सुंदरच होती, कुठल्याही मेकअप शिवाय सुरेख दिसायची. अर्धा तासात पावनी तयार झाली, अगदी नववधूसारखी. You are looking so beautiful ma'am, just see. पावनीला आरशासमोर वळवत त्या मुलीने तिला कॉम्प्लिमेंट देत म्हटलं. पावनीने स्वतःची छबी आरशात पाहिली. स्वतःचं हे नववधूचं रूप पाहून तिला स्वतःच्या नशिबावर हसावंसं वाटलं. नवरीच्या वेशात सजण्याची इच्छा प्रत्येकच मुलीची असते. त्या मुलीचं स्वप्न असतं ते. तिचंही होतं, पण ते स्वप्न अशा प्रकारे सत्यात उतरेल याचा तिने कधी विचारही नव्हता केला. ऑल the best, ती मुलगी हसून पावनीला म्हणाली, पण तिच्या चेहऱ्यावर कुठलेच भाव नव्हते. नमनने दारावर नॉक केलं. मॅम, रेडी आहात तुम्ही? पावनीने फक्त मान हलवली. एक तिचं आयुष्य सध्याच्या परिस्थितीत एखाद्या यंत्रासारखं झालेलं होतं. ती मुलगी पावनीला घेऊन बाहेर आली. नमनने तिला गाडीजवळ आणलं. विक्रांत गाडीला टेकून फोनवर कोणाशी तरी बोलत होता. मी सांगतो तुला आल्यावर सगळं. Just wait for me. रात्री नक्की भेटू नेहमीच्या जागेवर. तेवढं बोलून त्याने फोन ठेवला आणि मागे वळला. समोर उभ्या असलेल्या पावनीच्या नववधूच्या रूपाने त्याला डोळ्यावरचे ग्लासेस काढून तिच्याकडे पाहायला भाग पडलं. क्षणभर नजर स्थिरावली तिच्यावर, पण दुसऱ्या क्षणाला त्याने मान वळवून घेतली आणि ग्लासेस पुन्हा डोळ्यांवर चढवत तो गाडीत बसला.
नमनने तिच्यासाठी दरवाजा उघडला तसं तीही आत बसली. गाडी वाऱ्याच्या वेगाने धावत होती. कुठल्या दिशेला नव्हतं माहिती, अगदी तिच्या आयुष्यासारखी. काय होतंय, कसं होतंय याची काहीच कल्पना नव्हती तिला, पण देवाची मर्जी म्हणून तिने या सगळ्याला सामोरे जायचं ठरलं. तसंही मागे परतून काही उपयोग नव्हता. आणि परतायचं तरी कुणासाठी, कशासाठी, जायचं कुठे? मन कितीही कठोर करायचा प्रयत्न केला तरी तिच्या डोळ्यातलं पाणी साथ सोडत नव्हतं. गाडीतली शांतता नमनच्या फोनच्या रिंगने भंग झाली. सर, आबासाहेबांचा फोन आहे. त्याने मागे वळत फोनवर हात ठेवत विक्रांतकडे पाहत म्हटलं. आधीच भरपूर शिव्या खाऊन झाल्या होत्या त्याच्या, म्हणून त्याने आशेने विक्रांतकडे पाहिलं. सांग त्यांना पोचतो आहोत म्हणून तासाभरात. त्याने मान हलवत पुन्हा फोनवर बोलायला सुरुवात केली. आबासाहेब, सर एका महत्वाच्या मीटिंगमध्ये आहे. तासाभरात येतील बघा घरी. तुला सांगितलं होतं ना नमन, आज कुठलीही मीटिंग ठेवू नकोस त्याची. पाहुणे कधीचे घरी येऊन वाट बघत आहेत. कधीचे खोळंबले आहेत ते. सॉरी आबासाहेब, पण टाळण्यासारखी मीटिंग नव्हती सरांची. नाहीतर सरांनी स्वतः पोस्टपोन केली असती. त्याला सांग तासाभरात घरी हवा आहे मला तो. हो आबासाहेब, सांगतो मी त्यांना. फोन खिशात सरकवत नमनने कपाळावरचा घाम पुसला. या मीटिंगचा रिझल्ट घरी गेल्यावर काय लागतो, किती फटाके फुटणार, किती आतिषबाजी होणार हा विचार करूनच नमनची धडधड वाढली होती. आपल्या या कथेचा आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी जरूर करा, या आणि अशा नवीन नवीन कथांचा आस्वाद घेण्यासाठी. धन्यवाद.